नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा पाथर्डी येथे खाद्य बाजार संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा पाथर्डी येथे विद्यार्थ्यांनी खाद्य बाजार आयोजित करून अनोखा उपक्रम सादर केला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे स्वादिष्ट खाद्यपदार्थ तयार करून त्यांची विक्री केली. विद्यार्थ्यांनी स्वयंपाक कौशल्य, विक्री तंत्र आणि ग्राहक सेवा याचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. त्यांनी खाद्यपदार्थांची आकर्षक मांडणी करून ग्राहकांना आपल्या स्टॉलकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. पालक, शिक्षक आणि ग्रामस्थांनीही या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे उद्घाटन मुख्याध्यापिका सय्यद परवीन मॅडम आणि उपमुख्याध्यापिका शेख कौसर मॅडम यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी शिक्षिका शेख तहसीन मॅडम, प्रशिक्षणार्थी पूजा मॅडम आणि सेविका बिलकिस पिंजारी मॅडम उपस्थित होत्या. मुख्याध्यापिका सय्यद परवीन मॅडम म्हणाल्या, विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकता वृत्ती विकसित व्हावी आणि स्वावलंबनाचा आत्मविश्वास वाढावा यासाठी अशा उपक्रमांची गरज आहे. शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, शिक्षकवृंद आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला चालना देणारा हा उपक्रम भविष्यात अधिक प्रा- व्यापक प्रमाणात राबवावा अशी मागणी उपस्थितांनी केली.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. आज जिला परिषद उर्दू स्कूल पाथर्डी में कैंटीन डे रखा गया. तमाम पहली से सातवीं के तमाम बच्चों ने इसमें हिस्सा लिया और पालक ने भी इसमें ज़्यादा से ज़्यादा हिस्सा लिया. मैं तमाम पालक का और बच्चों का स्कूल की तरफ से शुक्रिया अदा करती हूँ. अल्लाह.
कैंटीन डे का प्रोग्राम मुनअकिद किया गया, जिसमें बच्चों ने बहुत ही बढ़ चढ़ कर हिस्सा लिया और बहुत अच्छी अच्छी चीज़ें बनाकर लाए. साथ ही साथ उनके पेरेंट्स ने भी उनका साथ दिया और उनकी हिम्मत अफजाई की. शुक्रिया.
प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी.